नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायाचे फायदे आणि फलप्राप्ती. तर त्याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. अगदी फायदेशीर आणि उपयुक्त अशी माहिती मी तुमच्यासाठी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. आणि हो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल आणि अजूनही यूट्यूब चॅनलला माझ्या सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. हे स्वामी भक्तांनो, एकदा सबस्क्राईबचं बटन जरूर प्रेस करा. चला तर मग छान अशा माहितीला आणि छान अशा व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. बऱ्याचदा आपल्याला गुरुचरित्रातील चौदावा अध्याय वाचायला सांगितला जातो, पण गुरुचरित्रातील एकावन्न अध्यायांमध्ये चौदाव्या अध्यायाला महत्त्व का प्राप्त आहे? चौदावा अध्याय वाचल्याने आपली कोणत्या संकटांपासून सुटका होते आणि चौदावा अध्याय वाचल्याने आपल्याला काय फलप्राप्ती होते हे आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. परंतु त्याआधी हे स्वामी भक्तांनो, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा आणि हे स्वामी भक्तांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायाला विशेष महत्त्व का आहे? गुरुचरित्रातील चौदावा अध्याय हा मेरुदंडचा अध्याय म्हणून देखील संबोधला जातो, ज्यात नृसिंह सरस्वती यांचे परमशिष्य सायंदेव यांच्यावर श्री गुरूंनी केलेल्या विशेष कृपेचे चित्रण केलेले आहे. क्रूर यवनास शासन या नावाने हा अध्याय ओळखला जातो. सायंदेवाने गुरुचरणाशी एकरूप होऊन वंशपरंपरागत अढळ भक्ती मागितली आणि क्रूर यवनापासून सायंदेवाचे प्राण वाचवून श्री नृसिंह सरस्वतींनी अभय देऊन वंशपरंपरागत अढळ भक्तीचे आश्वासन दिले.
गुरुचरित्राचे रचनाकार श्री सरस्वती गंगाधर हे याच सायंदेवांचे वंशज. गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायात आपल्या पूर्वजांच्या गुरुभक्तीचे वर्णन सरस्वती गंगाधर यांनी केलेले आहे, ज्याला सद्गुरू नृसिंह सरस्वती यांचा विशेष आशीर्वाद प्राप्त आहे. तुझे पूर्वज आणि परमभक्त सायंदेवाचे चरित्र पठण व श्रवण केल्याने भक्तांच्या इच्छित सर्व मनोकामना पूर्ण होतील, असे सरस्वती गंगाधर यांना दृष्टांतिक वचन सद्गुरूंनी दिले. म्हणूनच या अध्यायाला जनमानसात विशेष महत्त्व प्राप्त झालेले आहे. हा सद्गुरू नृसिंह सरस्वती यांचा आशीर्वादच म्हणावा लागेल. गुरुचरित्र चौदाव्या अध्यायाचे काय फायदे आहेत हे आपण जाणून घेऊया. एक, गुरुचरित्राचे एकूण एकावन्न अध्याय असून यात सरस्वती गंगाधर यांनी दत्तावतार श्री नृसिंह सरस्वती यांच्या जीवन लीला शिकवणीचे विस्तृत वर्णन केलेले आहे. तसेच भक्तांनो, श्री गुरूंचे आलेले वेगवेगळे चमत्कारिक अनुभव हे देखील आपल्याला वाचायला मिळतात. गुरुचरित्राच्या चौदाव्या अध्यायाच्या नित्य पठणाचे विशेष असे महत्त्व आहे, ज्यामुळे जीवनातील संकटांचा नाश होऊन सद्गुरु कृपेने या जीवनाच्या महासागरातून सहज विहार करू शकतो आणि त्याचा आनंद घेऊ शकतो. गुरु आशीर्वादाने चौदाव्या अध्यायातील प्रत्येक ओळीला विशेष महत्त्व प्राप्त झालेले आहे, ज्यामुळे चौदाव्या अध्यायाच्या नित्यपठणाने अनेक प्रकारे गुरुकृपा आपल्यावर होते. या अध्यायाची सुरुवात सद्गुरू दत्तावतार श्री नृसिंह सरस्वती यांच्या दिव्य स्वरूप वर्णनाने होते. ते स्वरूप खरंच मानवीय आकलनाच्या पलीकडे असून अमर्याद व अनंत आहे.
ते पठण किंवा श्रवण करताना सद्गुरूंच्या स्वरूपावर लागलेले ध्यान आपल्याला जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त करून मोक्षपदास घेऊन जाते. त्यासोबतच श्री नृसिंह सरस्वतींच्या विविध पूजाविधींचे वर्णन, श्रवण, पठण करणाऱ्या व्यक्तीला भौतिक समृद्धी आणि उत्तुंग यशाची प्राप्ती करून देते. ज्याप्रमाणे श्री गुरूंनी सायंदेवावर वरदहस्त ठेवून त्यांच्या संकटांना निवारले, तीच फलप्राप्ती श्री गुरूंनी ही कथा श्रवण व पठण करणाऱ्यांना देऊन त्यांचे इच्छित सर्व कार्य पूर्ण करण्याचे वचन दिले. आपण जेव्हा भक्तिमय अवस्थेत श्री गुरूंना शरण जाऊन श्री गुरुचरित्राचे श्रवण व पठण करतो, तेव्हा नक्कीच आपली आत्मग्लानी दूर होऊन आत्मज्ञानाची प्राप्ती होते. श्री गुरूंचे आशीर्वाद प्राप्त होऊन आपण येणाऱ्या अडथळ्यांवर मात करू शकतो. व्यवसाय, शिक्षण आणि वैयक्तिक संबंधांसह जीवनाच्या सर्व क्षेत्रांमध्ये यश मिळवू शकतो. गुरुचरित्राच्या चौदाव्या अध्यायाच्या नित्यपठणाचे फायदे कोणते आहेत ते जाणून घेऊया. जीवन जगताना किंवा जीवनातील ध्येय गाठताना आपल्याला बऱ्याचदा संकटांचा सामना करावा लागतो. आयुष्यात आपण आर्थिक, मानसिक, भौतिक, सामाजिक आणि बौद्धिक दुःखाला सामोरे जात असतो. संकटातून, दुःखातून बाहेर येण्याचा मार्ग सापडत नाही. नैराश्याने त्रस्त होऊन आपण स्वतःला विनाशाकडे घेऊन जातो. अशा वेळेस श्री गुरूंची आस धरावी. ज्याप्रमाणे सायंदेव गुरुस्मरणाने मृत्यूच्या संकटातून बाहेर आले, त्याचप्रमाणे आपणही आपल्या जीवनातील दुःखातून बाहेर येऊ शकतो आणि आपल्याला मार्ग मिळू शकतो. श्री गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायाचे पठण केल्याने काय फलप्राप्ती होते, श्री गुरूंची आपल्यावर कशी कृपा होते हे बघूया.
तर एक, शत्रुभयापासून संरक्षण होते. गुरुचरित्राचा चौदावा अध्याय नित्य पठणाने शत्रुभय उरत नाही. आपल्याला शत्रूपासून धोका असेल तर गुरुकृपेने नक्कीच आपले शत्रू आपल्याला हानी पोहोचवू शकणार नाही. दोन, नकारात्मक विचारांपासून मुक्तता मिळते. आपल्याला नकारात्मक विचारांमुळे आपल्या जीवनात सर्वात जास्त अडथळे निर्माण होतात. जर आपण नित्य चौदावा अध्याय नित्य पठण करत असू तर नक्की या नकारात्मक विचारांपासून सुटका होऊन सकारात्मक विचारांशी आपण जोडले जाऊ. तीन, प्रेम व नातेसंबंधांमध्ये यश. जर आपल्या नातेसंबंधात कटुता असेल किंवा प्रेम प्रकरणात यश येत नसेल तर नक्कीच गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायाच्या नित्य पठणाने आपल्या नातेसंबंधात मधुरता येऊन आपल्याला सौख्याची आणि आनंदाची प्राप्ती होईल. चार, व्यवसाय आणि करिअरमध्ये प्रगती. आपल्याला व्यवसायात आणि नोकरीत अडचणी येत असतील तर नोकरी लागत नसेल तर चौदाव्या अध्यायाचे नित्य पठण अवश्य करावे. पाच, कायदेशीर विवादांपासून संरक्षण. जर आपण कोर्ट कचेरीतील विवादांमध्ये गुरफटून गेले असाल आणि मानसिक त्रासातून जात असाल तर गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायासोबत नित्य श्री गुरूंचे स्मरण करावे, लवकरच यश येईल. सहा, ग्रहांच्या प्रभावांपासून संरक्षण. आपण जर ग्रहांच्या दृष्टचक्रात अडकले असाल, आपली ग्रहस्थिती खराब असेल आणि आपल्या कुंडलीत अशुभ फळ देणारे ग्रह असतील तर त्यांनी गुरुचरित्राचा चौदावा अध्याय नित्य पठण करावा. सात, तणावातून मुक्तता. आपण तणावग्रस्त असाल, कोणत्या काळजीने आपल्याला प्रो पोखरून काढले असेल तर अशा स्थितीतून बाहेर येण्यासाठी आपण नित्य गुरुचरित्राच्या चौदाव्या अध्यायाचे वाचन केले पाहिजे.
तर मंडळींनो, अशी उपयुक्त माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. ही आजची माहिती तुम्हाला कशी वाटली जरूर कळवावे आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला बिलकुल पण विसरू नका. आणि हो, हे स्वामी भक्तांनो, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला बिलकुल पण विसरू नका आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ.